नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आरोग्य चांगलं राहण्यासाठी काही आपण नियम पाहूयात. सकाळी रिकाम्या पोटी कधीही चहा पिऊ नका. सकाळी उठल्यावर थंड पाण्याने डोळे धुवा. सकाळी उठल्यावर थोडं कोमट पाणी प्या. अन्न खाण्यापूर्वी तीस मिनिटे आधी किंवा नंतर थोडंसं पाणी प्या. नाश्त्यासोबत ज्यूस जरूर घ्या. जेवणासोबत लस्सी किंवा ताक नक्की प्यावं. रात्रीच्या जेवणासोबत दूध घ्यावं. फ्रीजमधून काढलेली कोणतीही वस्तू किमान एका तासानंतर घ्यावी. आईस्क्रीम कधीही खाऊ नका. तुम्हाला दिलेलं डॉक्टरांनी औषध कधीही थंड पाण्यासोबत घेऊ नका. कोमट पाण्यासोबत घ्या, त्याचा असर लवकर होतो. आंबट फळे रात्री कधीही खाऊ नका. तयार केलेलं जेवण चाळीस मिनिटांनंतर खाऊ नये, त्या अगोदरच खाऊन घ्यावं. रात्रीच्या जेवणानंतर किमान पाचशे पावलं चालणं आवश्यक आहे. जास्त सोशल मीडियाचा वापर करू नका, जसे की फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, यूट्यूब. गरज असेल तेव्हाच त्याचा वापर करा, अन्यथा टाळा. ते तुमच्या आरोग्यासाठी खूप गरजेचं आहे. जेवताना किमान बत्तीस वेळा घास चावा. टी व्ही किंवा मोबाईल पाहताना जेवण कधीही करू नका. रात्री झोपताना कधीही मोबाईल उशाजवळ ठेवू नका. रात्री नेहमी दात घासून एक ग्लास पाणी जरूर प्या, जेणेकरून तुमचे दात निरोगी राहतील आणि जेवलेलं अन्न पचण्यास मदत होईल. तेव्हा पाणी आवर्जून प्या आणि वेळेवर झोपा. जसं की किमान सहा ते आठ तास झोप ही आपल्या शरीरासाठी खूप गरजेची आहे. धूम्रपान करू नका आणि डॉक्टरांना विचारल्याशिवाय कोणतीही औषधे किंवा गोळ्या घेऊ नका. फोन कॉलवर बोलत असताना नेहमी डाव्या कानाने बोला. दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी जरूर प्या. तुमच्या जेवणात साखर, मैदा आणि पांढरे मीठ याचा वापर कमीत कमी करा आणि सैंधव मिठाचा वापर जास्त करा. जेवणानंतर बडीशेप किंवा गूळ खाणं आवश्यक आहे. यामुळे जेवण व्यवस्थित पचण्यास मदत होते. रात्री दहा वाजता झोपणं आरोग्यासाठी फायदेशीर आहे. त्यामुळे लवकरात लवकर झोपण्याचा नक्की प्रयत्न करा आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा नक्की ट्राय करा, जेणेकरून तुम्ही सदृढ आणि निरोगी राहाल. तेव्हा हे छोटे छोटे नियम पाळून तुम्ही निरोगी राहण्याचा नक्की प्रयत्न करू शकता.